नमस्कार, पारंपरिक रेसिपीज मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता उपवासाला आपण khichdi बनवतो, आप्पे बनवतो, उपवासाचे डोसेही बनवतो. तर या आधीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उपवासाचा पराठाही बनवून दाखवलेला आहे, आलू पराठा. तर उपवासाला हे असे पदार्थ आपल्याला कोरडे खावेसे वाटत नाहीत, तर त्यासाठी आज आपण एकदम पारंपरिक, अगदी पारंपरिक चव देणारी, अगदी 5 मिनिटात तयार होणारी ही chutney बनवणार आहोत. चला तर आता सुरुवात करूयात रेसिपीला. तर ही chutney बनवण्यासाठी इथे मी हे अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. आता हे जे शेंगदाणे आहेत हे आपल्याला हलकेसे भाजून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे, यामध्ये आपण हे भाजून घेऊयात. हे जे शेंगदाणे आहेत हे आपल्याला साधारण 1च मिनटं भाजून घ्यायचे आहेत. हे जास्त काळे पडतील एवढे भाजायचे नाही आहेत, हलकेसे भाजून घ्यायचे आहेत. आता हे भाजून झाल्यानंतर आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. थोडेसे थंड झाले की आता आपण हे वाटून घेऊयात. आता हे जे शेंगदाणे आहेत हे थंड करून झाल्यानंतर आता हे आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ॲड करूयात. तर यामध्ये मी सुरुवातीला आलू पराठा बनवण्यासाठी मिरचीचा ठेचा बनवला होता. आता यामध्ये आपण हे शेंगदाणे ॲड करूयात. यामध्ये आता आपण 2 चमचे भाजलेले तीळ ॲड करणार आहोत. आता यामध्ये आपण 3 ते 4 हिरव्या मिरच्या ॲड करूयात. तुम्ही मिरचीचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. यामध्ये तुम्ही लाल तिखटही ॲड करू शकता. चवीनुसार मीठ ॲड करूयात. तर ही जी chutney बनवणार आहोत ती आणखीन टेस्टी बनण्यासाठी, एकदम पारंपरिक चव येण्यासाठी यामध्ये आपण 2 चमचे आता घट्टसर असं दही ॲड करणार आहोत. आता यामध्ये आपण थोडंसं पाणी ॲड करूयात. तर इथे मी हे अर्धी वाटी पाणी ॲड केलेलं आहे. आता आपण हे मिक्सरला बारीक पेस्ट बनवून घेऊयात. तर इथे तुम्ही बघू शकता हे अशा प्रकारे आपण वाटण तयार करून घेतलेलं आहे चटणीचं. आता हे थोडंसं मला घट्ट वाटत आहे, तुम्ही याची कन्सिस्टन्सी बघू शकता. आता यामध्ये आपण थोडंसं पाणी ॲड करून हे पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. तर सुरुवातीलाही आपण पाणी ॲड केलेलं होतं, पण chutney जेव्हा आपण गरम करून घेतो तेव्हा ती त्यानंतर थोडीशी दाटसरच बनते, त्यामुळे यामध्ये शक्य असेल तेवढंच पाणी ॲड करा. आता ही कन्सिस्टन्सी एकदम ठीक आहे. आता आपण याला फोडणी देऊन घेऊयात. तर इथे मी हे कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता यामध्ये आपण तेल ॲड करूयात. इथे मी साधारण 2 ते 3 चमचे तेल ॲड केलेलं आहे. आता हे आपण सर्व बाजूंनी अशा प्रकारे एकसारखं करून घेऊयात. तेल हे छान असं गरम झालं की यामध्ये आपण जी chutney वाटून घेतलेली होती, जे चटणीचं वाटण करून घेतलेलं आहे ते ॲड करूयात. यामध्ये आता आपण पुन्हा अर्धी वाटी पाणी ॲड करूयात.
ही अशा प्रकारे शेंगदाण्याची आंबट तिखट चटणी तुम्ही नक्की करून बघा, खूपच पारंपरिक चव देते, खूपच अप्रतिम लागते ही चटणी, एकदा नक्की ट्राय करून बघा. यामध्ये आता पुन्हा थोडंसं पाणी ॲड करूयात. इथे मी हा हाय फ्लेम ठेवलेला आहे, हे एकदा मिक्स करून घेऊयात. मी तुम्हाला सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे ही चटणी तुम्ही जशी गरम करताल तशी ती एकदम दाटसर बनते, कारण यामध्ये आपण तिळाचा वापर केलेला आहे. मी व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला दाखवेलच, चटणी थंड झाल्यानंतर एकदम दाटसर बनते व खायलाही अगदी अप्रतिम लागते, अगदी पारंपरिक चव. तर मगाशी सांगितल्याप्रमाणे व्हिडिओच्या शेवटी तुम्ही बघू शकता चटणी ही छान अशी थंड करून झालेली आहे, एकदम दाटसर बनलेली आहे ही चटणी, तुम्ही इथे बघू शकता. ही अशा प्रकारे तुम्ही शेंगदाण्याची चटणी खिचडीबरोबर, पराठ्याबरोबर, आप्पेही बनवतो आपण उपवासाला, त्याच्याबरोबरही खाऊ शकता, अप्रतिम लागते. एकदाही घरी नक्की ट्राय करून बघा व कशी झाली ते कमेंटमध्ये मला नक्की कळवा. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. इंस्टाग्रामवर फॉलो करायलाही विसरू नका. माझी recipe बघितल्याबद्दल धन्यवाद.